सत्यनारायण म्हटलं की सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे प्रसादाचा शिरा. शिरा करताना नेहमी सव्वाच्या प्रमाणात करतात, सव्वा वाटी किंवा सव्वा किलो. आज आपण बनवूया सव्वा वाटीच्या प्रमाणात मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा. प्रसादाचा शिरा करण्यासाठी मी ह्या वाटीच्या मापाने सर्व गोष्टी सव्वा वाटीच्या प्रमाणात घेतल्या. आता इथे सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर, काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. या केळीच्या साईजची एक केळी पुरेशी आहे. सोबतच एक चमचा वेलची पावडर. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आधी मी तूप टाकून घेते. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स मध्ये मी काजू बदाम घेतलेले आहे. काजू बदाम छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये बारीक करून घेतले होते. मंद आचेवरती आपल्याला काजू बदाम परतून घ्यायचे. असे परतून घेतले म्हणजे आपले काजू बदाम थोडेसे क्रंची होतात. आपले ड्रायफ्रुट्स परतून झालेले आहेत ते मी काढून घेते. आता त्याच तुपामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा मंद आचेवरती परतून घ्यायचा. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण रवा परतून घेऊ. रवा मी दोन मिनिटं छान परतून घेतला. रवा छान फुलला आहे. असा सुगंध यायला लागला की त्याच्यामध्ये आता आपल्याला केळी टाकून घ्यायची. केळीचे बारीक काप करून टाकले. रवा तुपामध्ये परतताना जर केळी टाकली तर केळी काळी पडत नाही. तर जेव्हा आपण रवा परतत असतो तेव्हाच केळी टाकून घ्यायची. मंद आचेवरती मी रवा छान परतून घेतलेला आहे. मस्त असा रव्याचा आणि केळीचा सुगंध येतोय. रव्याने तूप पण सोडायला लागला आहे, म्हणजे लक्षात घ्यायचं आपला रवा छान भाजला गेलेला आहे. या वाटीच्या मापाने मी पावणे चार वाटी दूध घेतले. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी पण घेऊ शकता. आता दूध टाकून घेते. दूध हळूहळू करून टाकायचं. सर्व दूध एक सोबत जर टाकलं तर ते दूध कढईच्या बाहेर येऊ शकतं. आता व्यवस्थित मिश्रण ढवळून घ्यायचं, जेणेकरून जर काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडल्या जातील. रवा जर बारीक असेल तर गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते. अगदी दोन मिनिटांमध्ये रव्याने सर्व दूध शोषून घेतलेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊ, जेणेकरून रवा छान शिजला जाईल.
तीन ते चार मिनिटं मी छान वाफ काढून घेतली. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण सव्वा वाटी साखर टाकून घेऊ. साखर दुधासोबत नाही टाकायची. साखर जर दुधासोबत टाकली तर मग रवा चिकट होण्याची शक्यता असते. साखर आणि रवा छान मिक्स करून घ्यायचा. साखर आणि रवा मी पूर्ण मिक्स करून घेतलाय. त्यामध्येच आता एक चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. त्यामध्ये आता ड्रायफ्रुट्स पण टाकून घेऊयात. सर्व परत एकदा मिक्स करून घेऊ. साखर टाकल्यामुळे रव्याला थोडा ओलसरपणा आला आहे. तर मंद आचेवरती रव्याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत आपण रवा छान शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटं मी रवा मंद आचेवरती छान शिजवून घेतला. रव्याने मस्त तूप पण सोडलं. त्याच्यावरती आता मी पिस्ता टाकून घेते. सर्व एकदा मी छान मिक्स करून घेते. आणि आता आपला सत्यनारायण प्रसादाचा सव्वा वाटीच्या प्रमाणामधला शिरा बनवून तयार आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Pihu's Mummala नक्की सबस्क्राईब करा.